हरे कृष्णा सर्वांना. सकाळी गेले होते मॉर्निंग वॉकला आणि इकडे भरपूर थंडी पडली आहे, त्यामुळे एकदम लवकर जायला जमत नाही. मग काय करते, मुलांना सातला शाळेत पाठवते आणि त्यानंतर मग मी चालायला जायचं असं ठरवलं आहे आता, कारण मधल्या वेळेत मला रोजच्या रोज जायला जमलंच नाही. आणि मागच्या काही व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, मी रोजच्या रोज सकाळी मॉर्निंग वॉक, त्यानंतर एक्सरसाइज वगैरे करत होते. तर बघा, चोवीस तासातला एक तास तरी आपण आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी द्यायला हवा. आज मला इथं लोणी बनवायचं होतं, तर लोण्याला पहिल्यांदा दोनदा मी धुवून घेतलं आणि मग त्याचं तूप कडवून घेतलं. नंतर इथं मुलं शाळेतनं आल्यावर त्यांना शेक बनवून दिला, केळी आणि सीताफळचा मिक्स खूप छान झालेला. आणि नंतर मग मुलांचा अभ्यास घेतला, त्यानंतर त्यांना खेळायला घेऊन गेले. संध्याकाळी देवाजवळ दिवा लावला. आज मी दलियाची खीर बनवली होती, तर त्याचाच देवाला नैवेद्य दाखवला आणि कडवलेलं तूप एवढं झालेलं आहे बघा. त्यानंतर मग रात्रीचं जेवण असं केलं आणि नंतर मग किचन वगैरे आवरलं. त्यानंतर मुलांच्या सोबत आणखीन थोडा वेळ मी असं वाचत बसले. तर असा होता माझा आजचा दिवस. चला भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय.